फोटो काढत बघती का?
फोटो नाही, मी माझं काम करते. तू तिला काय बोलला तिच्या बर्थडेला काय?
मी तुझ्या बर्थडेला एक बी गाय आणून देणार नाही.
एक बी नाही आणून दे तुझ्या बर्थडेला.
काय आणशील तू?
तुला जे आणायचे ना ते आणून दे मी.
मी तुला एक गाय आणून देईल, फक्त एक गाय.
एकच.
मग तुम्हाला काय आणशील?
सगळं आणून दे ना.
काय आणून काय काय आणून देईल?
तू जे म्हणे ना ते आणून दे मी तुला, सगळं आणून दे.
हम्म, एक लिपस्टिक पाहिजे, एक आयशॅडो पाहिजे, नंतर एक रिमोटची गाडी पाहिजे, नंतर एक घोडागाडी पाहिजे, नंतर एक सायकल पाहिजे, नंतर आयलायनर पाहिजे, नंतर आयलॅशेस पाहिजे, नंतर आयब्रो पेन्सिल पाहिजे, नंतर
रिमोटची गाडी घेऊन दे ना, रिमोटची गाडी. तुला पहिले
कानातले पाहिजे, न- कानातले पाहिजे, नंतर बिंदी पाहिजे, नंतर अंगठी पाहिजे, नंतर वेल पाहिजे, बिंदी पाहिजे, टिकल्या पाहिजे,
सगळं घेऊन दे तुला दीदी, सगळं घेऊन दे तुझा बर्थडे, सगळं घेऊन दे तुझ्या तुला तुझ्या बर्थडेला सगळं घेऊन दे. तुझ्या बर्थडेला सगळं घेऊन दे. पहिले पहिले तुला एक काम करायला लागं.
केसांच्या टिकल्या पाहिजे.
पहिले माझ्या बर्थडेला एक शो एकच गाय घेऊन द्यायची.
एकच फक्त? मी तुला शंभर गाय घेऊन देईल, शंभर.
एक गाय. शंभर कोणते? शंभर गाय घेऊन दे मला, तरच तुला आणून दे मी सगळं.
काही बी मी तुला एक बी गाय देणार नाही.
शंभर आणून दे, शंभर.
नाही, मी तुला एक बी गाय देणार नाही तुझ्या बर्थडेला.
मला शंभर पाहिजे.
चल, चॅलेंज लागला. मी जर तुला अं, मी जर तुला शंभर गायनी आणल्या तर तू मला एक बी गिफ्ट नाही देणार, आणि जर मी तू मला गिफ्ट नाही दिलं तर मी बी तुला गिफ्ट आणणार नाही. चालेल?
मी तुला गिफ्ट दे, गिफ्ट. तुला एक गिफ्ट दे.
आणि मला तू काय गिफ्ट देशील?
सगळं घेऊन दे तुला, सगळे गिफ्ट.